हा पालखी मार्ग आहे. ग्रामदैवत आई मुक्तादेवीचा पालखी मार्ग. यात्रेच्या दिवशी सकाळी पालखीची मिरवणूक याच रस्त्याने जात असते. पालखीची मिरवणूक गेल्यानंतर बैलगाडा घाटामध्ये ही मिरवणूक गेल्यानंतर घाटाचं उद्घाटन होतं आणि बैलगाडा शर्यतींना सुरुवात होत असते. संध्याकाळी पुन्हा एकदा पालखीची दिव्य भव्य अशी मिरवणूक याच रस्त्यानं या ठिकाणी येत असते. हा आपण चाललोय हा पालखी मार्ग आहे. ग्रामदैवत मुक्तादेवी मंदिर या ठिकाणी निसर्गाच्या वातावरणामध्ये न निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं आहे. अशा या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थ चाललेलो आहोत मुक्तादेवीचं दर्शन घेण्यासाठी आणि मुक्तादेवीच्या कृपेने यात्रा चांगली आणि चांगली यात्रा संपन्न होत असते. म्हणून अनेक ग्रामस्थ सातत्याने धडपड करत असतात. कोण वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मदत करतं, कोण देणगीच्या माध्यमातून मदत करतं. आणि या ठिकाणी आज सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन घाटाचं पाणी केली, आळ्याची पाणी केली, गावाची पाणी केली, आता मंदिराचे सुद्धा पाणी करण्यासाठी सर्व ग्रामस्थ आलेले आहेत. सर्व ग्रामस्थांचं यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांचं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यात्रेसाठी मुंबईकर, पुणेकर जे गावावरून बाहेरगावी गेलेले आहेत ते सर्व ग्रामस्थ, सर्वच्या सर्व ग्रामस्थ यात्रेसाठी आवर्जून उपस्थित राहतात. कितीही मोलाचं काम असलं, कितीही काही असलं तर वेळ काढून ग्रामस्थ या ठिकाणी यात्रेसाठी उपस्थित राहतातच. किती महत्त्वाचं काम सोडून यात्रेसाठी आवर्जून उपस्थित राहणारी परंपरा देखील ग्रामस्थ कायमस्वरूपी ठेवतात.